नमस्कार माझ्या प्रिय मुंबईकरांनो, आज एक खूप महत्त्वाचा संदेश घेऊन मी तुमच्यासमोर आलेली आहे. तुम्हाला सर्वांना माहिती आहे, मुंबईत पावसाळ्याचं आगमन झालंय आणि अर्थातच पावसाळ्याबरोबर डेंग्यू आणि मलेरिया यासारख्या रोगांचंही आगमन झालेलं आहे. डेंग्यू हा एडिस जातीच्या प्रजातीमुळे होतो आणि मलेरिया ॲनाफिलिस जातीच्या प्रजातीमुळे होतो. नाही नाही घाबरून जाऊ नका ही नावं ऐकून, कारण थोडीशी सतर्कता आणि डेंग्यू आणि मलेरियापासून मुक्तता. तर ही सतर्कता कशी राखायची हे सांगण्यासाठी मी इथे आलेली आहे. काय आहे, ह्या दोन्ही जातीचे मच्छर हे स्वच्छ पाण्यात वाढतात. हो, आणि पावसाळ्यात पाणी जिकडे तिकडे साचलेलं असतं. अगदी आपल्या घरापासून बघा ना, म्हणजे ते पाणी साचवलेला आपला जो टब असतो किंवा कुंड्यांच्या खालच्या डिशेस असतात किंवा अगदी पिण्याच्या पाण्याची टाकी असते, ह्या टाक्यांमध्ये सुद्धा ह्या डासांची उत्पत्ती होऊ शकते. म्हणून पिण्याच्या पाण्याची टाकी असेल तर त्याला नेहमी बंद ठेवा. जर का कुंड्यांना पाणी घातलं तर खा पाण्याच्या खालचे जे ट्रेज असतात त्याच्यामध्ये पाणी साचू देऊ नका. आजूबाजूचा जो भंगार सामान असतं, टायर, कॅन्स, यामध्ये देखील मलेरिया आणि डेंग्यूच्या मच्छरांची उत्पत्ती होते. आपल्या घरातल्या फ्रीजचा जो डिफ्रॉस्ट ट्रे असतो तो वारंवार स्वच्छ ठेवा, कोरडा ठेवा. त्याचप्रमाणे एअर कंडिशनरच्या खालती जो आपण ट्रे ज्याच्यात पाणी साचतं तो कोरडा ठेवा. आणि एवढी सतर्कता बाळगूनही जर का ताप आला आणि कोणताही ताप आला तरी त्याकडे दुर्लक्ष करू नका. आपल्या जवळच्या आपल्या डॉक्टरांकडे किंवा मुंबई महानगरपालिकेच्या आपल्या दवाखान्यामध्ये किंवा मुंबई महापालिकेच्या रुग्णालयामध्ये नक्की डॉक्टरांना जाऊन भेटा. इथे सर सगळीकडे मोफत उपचार होतात, त्याचा फायदा घ्या, ट्रीटमेंट घ्या आणि सतर्कता बाळगा. अधिक माहितीसाठी मुंबई अगेन्स्ट डेंग्यू हे ॲप ताबडतोब डाउनलोड करा. आठवड्यातनं एक दिवस हा कोरडा दिवस म्हणून पाळा आणि बी एम सी सोबत भाग मच्छर भाग अभियानात सहभागी व्हा.